Shri Swami Samarth. तुळशीची पाने तोडताना या नियमांचे पालन करा, आयुष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरात तुळशीचे रोप लावणे आवश्यक आहे. तुळशीची पाने तोडण्याचा काही खास नियम पुराणात सांगण्यात आले आहे. Hindu धर्मात तुळशीचे रोप हे खूपच पूजनीय आहे. मान्यतेनुसार दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीच्या रोपांची पूजा करून त्याला पाणी दिल्यास साधकाला शुभ फळ प्राप्त होते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरात तुळशीचे रोप लावणे आवश्यक आहे. सोबतच तुळशीची पाने तोडण्याचे काही खास नियम पुराणात सांगण्यात आले आहेत. जर त्याचे पालन केले नाही तर व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. चला तर मग जाणून घेऊया तुळशीची पाने तोडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तुळशीची पाने तोडताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात, त्या म्हणजे तुळशीची पाने नखाने तोडू नयेत, त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्या. Hindu धर्मात तुळशीच्या रोपाला अधिक महत्त्व आहे. या वनस्पतीमध्ये सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार अमावस्या, द्वादशी आणि चतुर्दशीला चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत. याशिवाय एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे वर्ज्य आहे. एकादशीला भगवान विष्णूला तुळशीची पाने अर्पण करण्याची असेल तर ती एक दिवस आधीच तोडून ठेवावीत. तुळशीचे रोप सुकल्यावर ते जमिनीखाली पुरून टाकावे किंवा नदीच्या वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. वाळलेली तुळस अस्वच्छ ठिकाणी फेकू नका, कारण या वनस्पतीमध्ये लक्ष्मीचा वास असतो. तुमच्या घरातील तुळशीचे रोप जर सुकलेले असेल तर त्या ठिकाणी नवीन रोप लावू शकता. तुळशीचे रोप लावण्यासाठी गुरुवारचा दिवस हा शुभ मानला जातो. जर तुळशीची पाने पिवळी पडून ती पडू लागली तर याचा अर्थ तुमची उपासना कमी पडत आहे, त्यात काही अडथळे आहेत. अशा स्थितीत विधीनुसार पूजा करणे आवश्यक आहे. श्री Swami Samarth.